तुकोबाराया जगाला कळले, पण गेल्यानंतर तुकोबाराया जगाला कळले. समर्थ गुरुदेव दादा जगाला कळले, पण दादा गेल्यानंतर जगाला कळले. आणि आज या नारदाच्या गादीवर आज तुम्हाला मी वचन देऊन सांगतो, गुरुदेव अण्णा सुद्धा तुम्हाला कळणार, पण ज्या दिवशी हा देह गुरुदेवांचा या मृत्यूलोकामध्ये नसेल त्या दिवशी समर्थ गुरुदेवांना तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. खरंच आपलं भाग्य आहे. या मृत्यूलोकामध्ये संत ओळखणं इतकं सोपं नाही. अरे जर संत ओळखता आले असते तर प्रत्येक जीव संतासारखाच झाला असता. इतकं सोपं नाही संतांना ओळखणं. आणि आजपर्यंत इतिहास जर पाहिला, ज्या समर्थ दादांच्या सानिध्यामध्ये आमचा प्रवास होता त्या दादांना किती लोकांनी ओळखलं, किती लोकांना कळलं. पण दादा गेल्यानंतर जगातल्या एकाही माणसाला कळलं नाही असा मनुष्य शिल्लक राहिला नाही. ज्या समर्थांनी सांगावं, ज्या गुरुदेवांनी पाहिल्याबरोबर सांगावं की भक्ताला काय दुःख आहे, का नाही? अनेक दृष्टांत आहे. तुम्ही घरून निघाल्यानंतर सुद्धा समर्थ सांगायचे, अरे बाबा आमच्या गावावरून दोन मंडळी आले, त्यांच्यासाठी चहा पाण्याची जेवणाची सोय करा. अनेक उदाहरण आहेत, मी उदाहरण सांगत असणार नाही. म्हणजे नक्कीच समर्थांच्याकडे ती दूरदृष्टी होती की समर्थ घरातून निघाल्यानंतर आपल्या घरामध्ये बसून येणाऱ्या माणसाची माहिती घरामध्ये देत होते ते समर्थ. बघा एवढं मोठं सामर्थ्य होतं. आणि त्याच समर्थांच्या सानिध्यामध्ये ज्या वेळेस समर्थ गुरुदेव अण्णांचं सानिध्य, गुरुदेव दादांची संगत त्यांना घडली. आता खरं सांगा, आलेला माणूस ज्यांना घरी बसून कळत होता त्यांना चंद्र सूर्य असेपर्यंत हा संप्रदाय कोण टिकवल याची कल्पना नसेल जाऊ. ते सामर्थ्य कोणाचं असेल हे सांगायची गरज आहे. म्हणजे माझा थोडासा विषय असा आहे की कसं आहे माहितीये का, ज्या समर्थ गुरुदेव दादाने विश्वास त्यांच्यावर टाकलेला आहे की जर हा इंचगिरी रसाळ संप्रदाय अवघ्या महाराष्ट्रावर जागृत अवस्थेत ठेवायचा असेल तर या संप्रदायाचं सामर्थ्य फक्त गुरुदेवांच्याकडे. गुरुदेवांना पाहिलं जातं, नक्कीच दादांचं चरित्र उच्चारणं काळाचा गरज आहे. आज त्यांचाच विषय बोलणं गरजेचं आहे. पण मला असं वाटतंय की ज्यांनी दादांनी ज्यांच्यावर विश्वास टाकला त्यांचं सुद्धा चरित्र जगात कळणं गरजेचं आहे.